म्हणे कर्जमाफीतून लग्न साखरपुडा! कृषिमंत्री माणिकराव कोकाटे शुद्धीवर या! शेतकरी आहेत म्हणून तुम्ही आहेत हे लक्षात ठेवा. परवा शनिवारी कृषिमंत्री माणिकराव कोकाटे नाशिक येथे आले होते. त्यावेळेस त्यांनी कर्जमाफीतून शेतकऱ्यांचे लग्न साखरपुडा बिनधास्तपणे करतात, शेतीमध्ये एक रुपयाही गुंतवणूक करतात का, असा वादग्रस्त विधान करून सर्व शेतकऱ्यांसमोर एक आव्हान उभं केलं आणि त्याने असं वादग्रस्त विधान करून पुन्हा ते अडचणीत आले आहेत. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो तो अशा बुद्धिशून्य आणि अक्कल नसलेल्या माणसाला कृषिमंत्री केलेच कसे? अलीकडे मंत्र्यांची बेताल वक्तव्ये ही काही नवीन नाहीत. उगीचच अक्कलशून्य काहीतरी बोलायचे आणि सगळीकडे स्वतःच्या अकलेचे तारे तोडून नाचकी करून घ्यायची ही सगळीकडं प्रथाच पडली आहे. आणि त्यानंतर त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी दिलगिरी व्यक्त करायची, म्हणजे अगोदर गाढवासारखी लाथ मारायची आणि पुन्हा स्वारी म्हणायचे, यात काय अर्थ आहे? तेवढं करण्यापेक्षा नेहमीच कुठल्याही मंत्र्यांनी प्रथमतः विचार करून बोलावे. त्यानंतर काही वेळानंतर चंद्रशेखर बावनकुळे यांच्या लक्षात आल्यानंतर लगेचच त्यांनी माफी मागितली आणि सारवासारवी केली. हे सरकारचे फार मोठे दुर्दैव आहे. खरे तर राज्याचा कृषिमंत्री हा BSc agri किंवा सुशिक्षित असावा, म्हणजे असे बेताल वक्तव्य होत नाही. अक्कलशून्य काहीतरी बोलायचे आणि सगळ्यासमोर हास्य करून घ्यायचं हे फार चुकीचं आहे. त्यांनी शेतकऱ्याला उद्देशून परवा म्हणले की तुम्ही कर्ज घेता, कर्जमाफी मागता आणि त्या कर्जमाफीतून लग्न साखरपुडे सोहळे मोठ्या आलिशानमध्ये करता, असे वादग्रस्त विधान केले. त्याचबरोबर तुम्ही घेतलेले कर्ज शेतासाठी एक रुपया तरी वापरता का, असे वादग्रस्त विधान करून सगळ्यांचा रोष अंगावर ओढून घेतला. आतापर्यंत अनेक मंत्र्यांचे, त्यांच्या मुलांचे, मुलींचे लग्न, साखरपुडा, उद्घाटन दिमाखात होतो, तेव्हा पैसा येतो कुठून? म्हणजे सरकार तुमचे, कारखाने तुमचे, शेतकऱ्यांना भाव तुम्हीच देणार, बँकाचे कर्ज पण तुम्हीच देणार, ऊसाचे गाळप तुम्हीच करणार, त्याबरोबर गाळप करताना काटा पण तुम्हीच मारणार, बिल काढताना पुन्हा चिरीबिरी आणि टक्केवारी द्यावी लागते, हे सर्व तुम्हीच करणार. हे एवढं सगळं होऊन सुद्धा शेवटी शेतकऱ्याच्या हातामध्ये काय मिळतं, असा सवाल सर्व शेतकरी वर्गातून येत आहे. आतापर्यंत शेतकऱ्यांची परिस्थिती फार बिकट आहे. शेतकऱ्यांना पैसे किती लागतात हे तुम्हाला माहीत आहे का? सर्व शेतकरी कष्ट करतात, दिवसाची रात्र करतात. एवढे सगळे होऊन सुद्धा जोपर्यंत माल विक्री होत नाही आणि हातामध्ये बिल येत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांचं काय खरं नसतं. म्हणजे आज शेती करणं म्हणजे एक प्रकारचा जुगार झालेला आहे. कधी अवकाळी येईल सांगता येत नाही. अवकाळी आली शेतकऱ्यांचे फार मोठे नुकसान होते. शेतकऱ्यांना पुढं काय करावं सुचत नाही. अनेकांचे संसारसुद्धा उद्ध्वस्त झालेले आहेत. आतापर्यंत शेतकऱ्याचे उत्पन्न आणि जे मंत्री आहेत त्यांचे उत्पन्न याचीसुद्धा चौकशी व्हायला पाहिजे. जेव्हा शेतकरी शेतात कष्ट करत असतो तो रात्र बघत नाही, दिवस बघत नाही, परंतु त्याच्या अंगावर प्रत्येक वेळी तुमच्यासारखा नवीन कोट नसतो. अंगावर एक साधा फाटलेला सदरा असतो. शेतकरी म्हणजे बळीराजा आहे. तो आज लाखोंचा पोशिंदा आहे. तो पिकवतो म्हणून आपल्याला माल मिळतो. एकदा शेतकरी पावसापाण्यामुळे अडचणीत आला असेल, ठीक आहे, एखादा शेतकरी असा असू शकतो, एखाद्या शेतकऱ्याला खरंच कर्ज पण असू शकतं, पण तुम्ही सगळ्याच शेतकऱ्यांना बोलणे हे चुकीचं आहे. जर अवकाळी झाली तर शेतकऱ्याचे पंचनामे, त्यातून पंचनामे करण्यासाठी टक्केवारी घेतली जाते. शेतकऱ्यांच्या अडचणी आणि हाल काय आहेत हे तुम्ही कृषीमंत्री म्हणून स्वतः जाऊन त्यांना विचारले पाहिजे. उगीचच बेतालसारखे वक्तव्य करून त्यांच्या भावना अजिबात दुखावू नका. जेव्हा तुम्ही तुमच्या मुलांचे मुलींचे उद्घाटन समारंभ, सत्कार समारंभ, मोठमोठे सोहळे आलिशान थाटमध्ये करता तेव्हा कुठला जरी एखादा शेतकरी तुम्हाला विचारतो का की एवढा पैसा येतो कुठून? तो तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. जर शेतकरी बँकेतून कर्जमाफी घेऊन लग्न सोहळा साखरपुडे करत असतील तर तुम्ही पण असेच करत असाल का, असा प्रश्न सर्व शेतकरी वर्गातून होत आहे. तरी कोकाटे साहेब, तुम्ही तोंड सांभाळून बोला आणि नेहमीच शुद्धीवर राहत जावा, कारण सगळेच मंत्री दुपारी एका पक्षात असतात, रात्री एका पक्षात असतात, सकाळी शुद्धीवर आल्यावर ते कुठल्या पक्षात असतात हे त्यांचे त्यांनाच माहीत आहे, हे सगळ्यांना माहीत आहे, हे काय सांगायची गरज नाही आहे. खरं तर आपण कृषीमंत्री आहात, खूप मोठं पद आपल्याला मिळालेलं आहे. थोडासा अभ्यास करा, नाहीतर चांगला कोणाचा तरी एखाद्या सल्ला घ्या. उगीचच बेताल वक्तव्य करून कोणत्याही शेतकऱ्याचा अवमान करू नका. कारण का एक गोष्ट लक्षात ठेवा, आज शेतकरी आहेत म्हणून तर तुम्ही आहेत, हे नेहमीच लक्षात ठेवा.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या 15 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान, नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.